Hello friends, welcome to back my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मशीन रिपेरिंग कशी करायची. कधी कधी आपलं मशीन जाम होऊन जाते, चाक फिरत नाही, तेव्हा आपल्याला वाटतं की वादी लूज झाले, पण आपल्या शटलमध्ये धागा अटकल्यामुळे तोल चाक फिरत नाही. अशा वेळेस आपण मशीन रिपेरिंग कशी करायची ते आज बघणार आहोत. अगोदर मशीनचे दोन्ही स्क्रू काढून घ्यायचे. नंतर सुईपट्टी काढून घ्यायची. शटलचे स्क्रू लूज करायचे, डायरेक्ट काढायचे नाहीत, फक्त थोडे थोडे लूज करून घ्यायचे. शटलचे स्क्रू लूज करताना फक्त आपल्या हाताने शटल सरकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची, नाहीतर शटल सरकल्यामुळे सुईचा टायमिंग चुकू शकतो. स्क्रू लूज करून झाल्यानंतर तोलचाक फिरून फिरवून शटलमध्ये अटकलेला धागा काढायचा आहे. कशाच्या तरी साहाय्याने, मी ते चिमट्याच्या साहाय्याने धागा काढते. थोडं थोडं फिरवायचं शटल आणि धागा काढायचा जेवढा अटकलाय तो. धागा काढताना आपल्याला एकच प्रोसेस करायची आहे, तोलचाक फिरवून शटलमधील धागा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व अटकलेला धागा काढून घेतलेला आहे. नंतर सगळं साफ करून घेते आणि नंतर पुन्हा आपल्याला स्क्रू लावायचे आहेत, जे लूज केले ते फिट करून घ्यायचे आहेत. तोलचाक फिरवून शटलचे स्क्रू फिट करून घ्यायचे आहेत. बरोबर सुई आत जाते का हे पण बघायचं आहे. शटलमध्ये सुई अटकत नाही का हे सुद्धा बघायचं आहे आणि व्यवस्थित स्क्रू लावायचे आहेत. नंतर आपल्याला सुईपट्टी लावायची आहे, त्याचे स्क्रू लावायचे.
सुईमध्ये धागा भरून घ्यायचा, बोबिन केस लावायची. नंतर आपण शिलाई चेक करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बघू शकता शिलाई बरोबर आलेली आहे. मशीन रिपेरिंग झाली.